सध्या राज्यात विधानसभा निवडणुकांसाठी सगळे पक्ष मोठ्या मेहनतीने प्रचार करत असून आज प्रचाराच्या तोफा थंडावलेल्या आहेत. संध्या सध्याच्या विधानसभा निवडणुकांचा अंदाज घेण्यासाठी लोकसभा निवडणुका समजून घेणं महत्त्वाचं ठरणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालात महायुतीला मोठा फटका बसला होता. त्यानंतर महायुतीने युद्धपातळीवर मोठे निर्णय घेतले आणि लाडकी बहीणसारख्या योजना लागू केल्या. तर दुसरीकडे महाविकास आघाडीला मात्र तेव्हा चांगलं यश मिळालं होतं. त्यानंतर आता बराच काळ उलटून असल्याने सध्या राज्यातील स्थिती देखील बदललेली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सध्या राज्यात नेमकं कसं वातावरण आहे ते जाणून घेण्यासाठी चला तर आपण पाहूया नेमकी काय असणार आहे निकालाची स्थिती. राज्यातील मतदार, राजकीय विश्लेषक, पत्रकार यांच्या मदतीनं करण्यात आलेल्या या सर्वेच्या माध्यमातून राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे, ज्या माध्यमातून महायुतीसाठी काहीशी चिंता वाढणार आहे. कारण लोकसभा निवडणुकीच्या निकालाप्रमाणेच हा निकालही महाविकास आघाडीच्या बाजूने असण्याची शक्यता आहे. शिवसेना, राष्ट्रवादी या दोन प्रादेशिक पक्षांमध्ये फूट पडल्यानंतर राज्यात होणारी ही पहिलीच निवडणूक असणार आहे. त्यामुळे महाविकास आघाडी आणि महायुतीच्या पलीकडे जाऊन कोणत्या पक्षांना किती जागा मिळणार या आकड्यांवरून नेत्यांचं भविष्य ठरणार आहे. सध्या समोर आलेल्या अंदाजानुसार एकशे अठ्ठेचाळीस जागा लढवणाऱ्या भाजपाला ऐंशी ते नव्वद जागा मिळण्याची शक्यता आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला तीस ते पस्तीस जागा मिळण्याची शक्यता आहे, तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला दहा पंधरा ते वीस जागा मिळतील असे चित्र आहे. महाविकास आघाडीचा विचार केल्यास महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला बावन्न ते पासष्ट जागा मिळतील, शरद पवार राष्ट्रवादीच्या राष्ट्रवादीला पन्नास ते पंचावन्न जागा मिळतील, तसेच शिवसेनेला म्हणजेच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला तीस ते पस्तीस जागा मिळतील असं चित्र दिसतंय. राज्यातील निवडणूक आणखी एका कारणामुळे महत्त्वाची असणार आहे, कारण यंदा राज्यात अपक्ष आणि छोट्या पक्षांचे वीस ते पंचवीस उमेदवार येण्याची शक्यता आहे. त्यामुळे या सर्व उमेदवारांवरच आता सत्तेचे गणित अवलंबून राहणार आहे. त्यामुळे आता हे पाहणं गरजेचं आहे नेमकं कोणाची सत्ता येते. विषय आवडल्यास नक्की व्हिडिओ सबस्क्राईब करा. धन्यवाद.